जाहीर केली असेल तर ती आपल्या संजोगची केलेली आहे आता या गोष्टीला महिना दीड महिना झालाय अजूनही प्रचाराची गरज आहे मग भाषण थांबू प्रचार करण्याची गरज नाही ना पण निवडणूक म्हटल्यानंतर जरा एक वेगळी गंमत असते कारण काय काही लोक काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात आज दिवसभर मी पाहतोय दिल्लीश्वरांची दोन चावी देणारी चावीची माकड़ त्यांच्या हातात कोलीत सापडले एक माकडे दाढीवाल त्यांना धड उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अजून पूर्ण नावच उच्चारता येत नाही माझं माकडं तसं बोलतायत निमित्त काय झालं की पवार साहेबांना कोणीतरी एक प्रश्न विचारला आणि पवार साहेबांनी सांगितलं की काही छोटे प्रादेशिक पक्ष आहेत ते कदाचित काँग्रेसमध्ये विलय होतील आता शिवसेना हा काही छोटा पक्ष आहे का रे आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय बाप बदलण्याची गरज मला नाही बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे माझे वडील तुम्ही चोरून चोरट्यानु मत मागता तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोण तुम्हाला दारात नाही करणार सरकार आपल्या दारी लोक म्हणतील जा आपल्या घरी आशी आशी ही अशी माणसं अशी ही माणसं यांना आता काही मुद्दे नाही राहिलेले या निवडणुकीत मुद्दे काय काहीच नाही कारण मोदीजी सुद्धा चौदा साली जे काय मुद्दे ते ठरवत होते एकोणीस साली ठरवत होते चोवीस साली त्यांना काय ठरवताच येत नाही कारण त्यांचं नशीब आता जनतेने ठरवून टाकलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींच काय करायचं तडीपार तुम्ही बोलताय तु, तु, बोलता मी नाही तुम्ही बोलताय आणि म्हणून त्यांचं काय चाललंय सगळीकडे जात आहेत म्हणजे मी लहानपणी ऐकलेलं की भूताची भीती वाटली तर राम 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 म्हणायचं आता या ना पराभवाच्या भूताची भीती वाटते म्हणून सगळीकडे राम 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 करत फिरतायत राम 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 आणि सगळीकडे देशभर जात आहेत कधी नव्हे ते मोदीजी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक गल्ली बोळत जात आहेत मुंबईमध्ये आता म्हणजे रोड शो घेत करतायत रोड शो आणलं ना आम्ही तुम्हाला रस्त्यावर आजच रस्त्यावर आणले चार जूनला तर आणखीन आणणार महाराष्ट्र लेच्या पेचांचा नाही आहे मर्दांचा देश आहे आणि जो महाराष्ट्राला नडेल त्याला महाराष्ट्र गाडेल मोरीजी तुम्हाला आजच आम्ही रस्त्यावर आणले मुंबईमध्ये रोड शो करण्यापर्यंत तुमची वेळ आलेली आहे मग दहा वर्ष तुम्ही कमवलात काय काय जनतेचं प्रेम तुम्ही प्रेम तुम्ही कमावू शकला नाहीत आणि त्यांना आता नक्की ते कळलंय जसं त्यांनी मागे नोटबंदी केली होती आठवतंय ना अचानक आठ वाजता संध्याकाळी टी व्हीवर आले आणि सांगितलं की आज मध्यरात्रीपासून तुमच्या खिशातल्या पैशांच्या ज्या कागदी नोट आहेत ते फक्त कागदांचे तुकडे राहतील तसंच मोदीजी चार जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचं होईल आणि तुम्ही जसं तुमचं नोटाबंदी केलं होतं तसं महाराष्ट्र आता तुमचं मोदींचं नाणं नाणेबंदी करणार आहे बरं ही नोटबंदी तर आपण विसरून गेलो त्या महिला न्यायाधीश आहेत ना नागरत्ना त्याने उघड सांगितलेलं आहे कारण तो जो काही बेंच होता नोटबंदीच्या निर्णयाविरुद्ध किंवा निर्णयासाठी जो बेंच ने, नेमला गेला होता त्यातल्या ह्या न्यायमूर्ती आणि त्यांनी उघड सांगितले की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती असं बोलतायत आणि तरी आम्ही यांच्या मागे जायचं पृथ्वीराजजी तुम्ही सगळ्या गोष्टींचा परामर्श घेतलाच पण मुद्दा काय की ज्या ज्या गोष्टी त्यांनी सांगितलं होत्या म्हणूनच मी यांना मोदी सरकार नाही म्हणत गजनी सरकार म्हणतो कि काल काय बोलले ते आज आठवत नाही आज काय बोलते ते उद्या नाही चौदा साली जे काय बोलले होते की पंधरा लाख रुपये तुमच्या मध्ये येणार अच्छे दिन आएंगे पंधरा लाख आले तुमच्या अकाउंटमध्ये मग कोणाच्या अकाउंटमध्ये पैसे गेले हजारो कोटी भाजपा दहा हजार कोटीच्या वर आणि त्यांच्याच त्या सहकारी अर्थमंत्री होत्या निर्मला सीतारामन त्यांचे पती परकला प्रभाकर त्यांनी तो उघड सांगितलेलं आहे की हा निवडणूक रोखे हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे जगातला सगळ्यात मोठा घोटाळा करणारा हा आपला नेता तिसऱ्यांदा तुमच्याकडे मत मागायला येतोय बरं किती वेळा मत मागणार एक तर दोन कोटी रोजगार तुम्ही देशाला देणार होता दरवर्षी हे रोजगार कायमस्वरूपी होते एक तर दिले तर नाहीच पण कंत्राटी पद्धतीने तुम्ही काम देणार म्हणजे कामगारांचं भवितव्य जो मरमर मरतोय मर घर चालवण्यासाठी महागाई एवढी वाढले जे मिळेल ते काम करण्याची ज्याची तयारी आहे किंवा एक मजबुरी आहे म्हणा पाहिजे तर पण काम करून सुद्धा नोकरीची शाश्वती नाही आज काम आहे उद्या काम नाही कंत्राटी पद्धतीने काम करायचं अग्निवीर सारखी योजना ही चार वर्षांसाठी म्हणजे सैन्यात गेला तर चार वर्षानंतर त्या बिचाऱ्या युवकांचं काय होणार बेकार म्हणून घरोघरी किंवा दारोदारी फिरतील भटकतील तुम्ही अग्निवीर योजना चार वर्षासाठी आणताय आणि स्वतःसाठी मात्र पाच पाच वर्षानंतर एक्सटेन्शन मागताय बाकी सगळे कंत्राटी पण मी मात्र कायमस्वरूपी नाही मग तुमचं सुद्धा कंत्राट आम्हाला आता संपवावं लागेल जर कामगारांनी चांगलं काम करून सुद्धा तुम्ही उद्योगपतींना धारजीनाचा काळे कायदे आणत असाल आणि त्याच्या विरुद्ध कामगार रस्त्यावरती येणार असतील आम्ही हक्काचे पैसे मागितले तर तो गुन्हा होणार असेल तर मोदीजी तुमचं सुद्धा दहा वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट होतं तो, तो हा भारत माताजी माझी आहे भारत देश आहे तो येत्या चार जूनला तुम्हाला आम्ही कॉन्ट्रॅक्ट मुक्त करत आहोत तुम्हाला जिथे जायचं तिकडे जा का करायचं नाही गेल्या दहा वर्षामध्ये मा महाराष्ट्राला तुम्ही दिलं काय तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवायचंय तुम्हाला ज्या शिवसेनेने पंतप्रधान पदापर्यंत पोहोचवलं त्या शिवसेनेला तुम्हाला तुम्ही नकली ही नकली तुम्ही तुम्ही नकली तुम्ही नकली सेना सेना म्हणताय ही माझ्या पाठीत वार नाही झालेला हा माझ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत वार केलेला आहे मोदीजी तुम्ही ज्या महाराष्ट्राने दोन्ही वेळेला तुम्हाला चाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून दिले त्या महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना तुम्ही फोडून टाकायला निघालात राष्ट्रवादी तुम्ही फोडून टाकायला निघालात आणि महाराष्ट्रामधले सगळे उद्योग धंदे महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिले तरी देखील तुम्ही गुजरातला घेऊन गेलात मग महाराष्ट्राने तुमच्यावरती आता काय म्हणून उपकार करायचे तुम्ही आमच्याकडे पंतप्रधान पद मागितलं महाराष्ट्राने भरभरून दिलं पण त्याची भरपाई तुम्ही अशी करता आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र आहे एक तर आमच्या आम्हाला कोणी प्रेमाने आलिंगन दिलं तर आम्ही प्रेमाने आलिंगन देऊ पण जर कोणी पाठीत वार केला तर मात्र वाघ नख कसा बाहेर काढतो महाराष्ट्र हे शिवछत्रपतींनी त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे ती माझ्या महाराष्ट्राची वाघ नखा आज माझ्या समोर बसलेली आहे ही वाघ नखा आहेत आणि ही वाघ नखा खरी आहेत मुनगट्टी वाऱ्यांसारखी बोगस नाही आहेत जे मुनगट्टीवार गेले होते सरकारी म्हणजे तुमच्या पैशात लंडन वारी करून आले त्यांची नख कापली पाहिजेत आता खरं मुनगट्टीवारांची अरे वाघ नख आणतो अरे तुम्हाला काय तुमची योग्यता आहे आहे छत्रपतींची ती वाघ नख बघण्याची तरी तुमची लायकी आहे महाराजांनी काय शिकवलं होतं आपल्याला की परस्त्री ही माते समान असते आणि मुनगट्टीवार जे बोलतायत त्यांच्या चंद्रपूरच्या जाहीर सभेत मोदीजींच्या व्यासपीठावर बहीण भावाच्या नात्यावरती त्यांनी एवढी वाईट बिबत्सा आणि विकृत टीका केली आणि तुम्ही महाराजांची महाराष्ट्राचं तीच वाघ नक घेऊन काढला असता काय कोणाचा कोथाळा काढायचा तो हे म्हणे आपले सांस्कृतिक मंत्री शिवसेना यांना ठीक आहे समजू शकतो पण पृथ्वीराजजी तुम्ही जे बोललात ते फार महत्वाचं आहे यांना घटना बदलायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव हो। म्हणजे शिवसेना प्रमुख जे, जे सांगायचे की दोन दैवत महाराष्ट्राने देशाला दिली एक म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला अभिमान आहे त्यांचा पण ह्या नाते का खुपते एक तर महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला हा माणूस साध्या दलित कुटुंबात जन्माला आलेला माणूस हा एवढा विद्वान असू शकतो एवढ्याची बुद्धिमत्ता कशी काय असू शकते आणि ह्यानी लिहिलेली घटना आम्ही पाळायची हे बरोबर नाही मग तेव्हा जे काय घडलं होतं तो मंबाजी होता ना तुकारामांच्या वेळेला ज्या मानसिकतेने तुकारामांच्या गाथा बुडवल्या होत्या तीच बुरसटलेली गोमूत्रधारी मानसिकता आज बाबासाहेबांनी लिहिलेली ही आपल्या देशाची घटना बदलायला मागते हीच मानसिकता आहे बुरसटलेली गोमूत्रधारी तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवताय जय श्रीराम आम्ही पण बोलतो बजरंग बली की जय आम्ही पण बोलतो पण बरोबर गणपती बाप्पा मोर या हे सुद्धा बोलतो आणि दुसरी आपली जी घोषणा कोणती जोरात जय भवानी जय शिवाजी अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर एखादा झोपलेला माणूस सुद्धा ताडतन उठून उभा राहील ही ताकद ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि भवानी मातेच्या जय जयकारामध्ये आहे तुम्हाला जय भवानी सुद्धा पचत नाही जे आम्ही मशाल गीत केलं सुप्रिया ताई तू जे बोलले ना राम कृष्ण हरी पाठवा त्यांना घरी आणि राम कृष्ण हरी पेटवा मशाली मशाली पेटवा पण जय भवानीवरती यांच्यात पोट दुखी पोटात मुरडा आला महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे राहता कामा नयेत जे होते ते घेऊन गेले मुंबईचा हिरे बाजार नेला सगळं काही घेऊन चाललेलं आहेत आणि म्हणून मी तुम्हाला वचन दिलेलं आहे माझ्या वचन इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जे महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव आहे ते त्याही पेक्षा दाम दुपटेने मी महाराष्ट्रात पुन्हा उभं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि यांची मस्ती एवढी वाढले की दोन दिवसापूर्वी एक मुंबईच्या वृत्तपत्रात जाहिरात आली गुजरातची कंपनी ऑनलाईन जाहीर आहे मराठी माणसांना प्रवेश नाही मी त्यांना सांगतोय सगळ्या गुजराती माणसांबद्दल माझ्या मनात आकस नाही इकडे सुद्धा काही आले असतील पण खास करून या मानसिकतेचे जे जे, जे लोक आहेत त्यांना सांगतोय महाराष्ट्रामध्ये जर तुमची कंपनी उघडी ठेवायची असेल तर मराठी माणसाला नोकरी द्यावी लागेल नाही तर तुमचं सुद्धा शटर आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही करा गाशा गुंडाळून निघून जा मोदीजी तुम्ही आमच्या या सुखामध्ये मीठ कालवत आहात तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात आणि तुम्ही गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये एक कळत नकळत भिंत का बांधत आहात गुजरातही आमचा आहे अगदी ब्याण्णव त्र्याण्णव साली सुद्धा मुंबई मधले गुजराती बांधव हे शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी वाचवले होते मोदीजी तुमच्या फेकट भाजपच्या कार्यकर्त्यांनी होते वाचवलेले आम्हाला नकली सेना म्हणता म्हणून मी म्हंटल की जे शिवसेनेला नकली म्हणतात ती बेअकली लोक आहेत असतील जो नकली म्हणेल तो बेअकली आहे जा कोण म्हणाल ज्याला म्हणायचं नकली तू बेअकली आहेस ज्याला बोलायचं बोल म्हणावा एक तर तुमच्यामध्ये काही कर्तृत्व नाहीये एक एक विषय ते जे काय काढत गेले पहिल्यांदा सांगितलं चारशे पार म्हटलं तुम्ही म्हणाला तडी पार मग काय काढलं कोण मटण खातय कोण मासे खातय कोणाला किती मुलं कोणाला किती मुलं याचा त्यांचा प्रश्न आहे भाजपला राजकारणात मुलं होत नाही त्याला आमचा काय दोष आहे म्हणून तुम्हाला आमची मुलं चोरावी लागत आहेत बरं मुलं चोरली ती चोरली आमचे वडील पण चोरत मग तुमचं काय आहे तुम्ही कोणात तुम्ही कोण आहात मग नादर तुम्हाला मुलं होत आणि वडिलेले नाहीत तुम्हाला मग अशी ही सगळी अनौरस माणसं ही भाजपामध्ये मा म्हणून मी यांना भाकड म्हणतो म्हणून यांना भाकड म्हणतो कारण निर्माणच काही होत नाही ना काहीच निर्माण होत नाही बरं फेकड एवढ्यासाठी म्हणतो की आज बघा कशी माझी माणसं इकडे कोणीतरी पैसे देऊन आणलंय का रे एकाला तरी माणसाला पैसे दिलेत तरी सुद्धा ही माझ्यासाठी आलेले लोक आहेत हे जे काय प्रेम आहे हे माझे निवडणूक रोखे आहेत हे माझे निवडणूक रोखे आहेत तुमच्यामध्ये जर का तेवढं तुम्ही शिकलेले भाजपचे कोण असतील त्यांनी हे निवडणूक रोखे माझे मोजून दाखवावेत पण तुमच्याकडे मुद्दे काही राहिलेले नाहीयेत मग हिंदू मुसलमान करायला लागलात आणि आज तर त्यांनी मोठी गंमतच केली म्हणजे मला आधी वाटलं की हे आता नवीन काही टेक्नॉलॉजी आल्या ना पृथ्वीराजी काय ते आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यांनी कोणीतरी हा व्हिडिओ केलाय की काय मोदींच्या आवाजामध्ये तर नाही मोदीच बोलत होते काय बोलत होते अदानी होती बोलायला लागले मोदी म्हणजे हे मोठ जगातला हा मोठा चमत्कार आहे सूर्य पश्चिमेकडनं उगवेल कदाचित पण मोदी अंबानी आणि अदानीवरती बोलायला लागले मग जर मोदीजी तुम्हाला जर का एवढा त्यांच्याबद्दल राग असेल अदानी अंबानीबद्दल तर तुम्ही का का हो? जी काही सगळी विमानतळ अदानींकडे दिली ती काढून घेतात हो तुम्ही जी माझ्या मुंबईतली धारावी आणि त्या धारावीच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला होता तो आम्ही हाणून पाडलाय धारावीच्या सगळ्या लोकांना तुम्ही मिठाकलात टाकणार होतात आणि अख्खी धारावी आणि अख्खी मुंबई ही अदानीच्या घशात तुमच्या ह्या चेला चपाट्याने घातली द्या त्यांना आदेश अदानीचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करा आणि मग अदानी नव्हती बोला पण फसवत जायचं फसवत जायचं फसवत जायचं एकतर सगळे यंत्रणा हाताशी घेऊन कारभार करायचा मग ते ईडी इन्कम टॅक्स सीबीआय निवडणूक आयोग मध्ये नेमलेला तो नार्वेकरचा लवाद आणि आम्ही जे सांगत होतो सुप्रीम कोर्टात याचिका आहे अजूनही त्या याचिकेवरती निर्णय झालेला नाही पण यांचे जे घरगडी आहेत निवडणूक आयोग आणि लवाद यांनी शिवसेना आपली हक्काची शिवसेना ही उचलून आज त्या मिंद चोराच्या हातामध्ये दिले हे त्या मिंद्यानीच आता उघड केलेलं आहे कारण ही बातमी आहे ही बातमी मुद्दामून आणले ही बातमी आहे कालच्या लोकसत्तेत आलेली मिंदे काय म्हणतायत धनुष्यबाण दिल्याबद्दल मोदी आणि शहांचे आभार मोदी आणि शहांचे आभार हा मिंदे मानतोय म्हणजे एक बरं झालं की तुम्ही ते जे काय सगळं नाटक केलं होतं निवडणूक आयोगाचं सगळ्या सुनावण्या बिनवण्या मिंद ह्याच्यात म्हणतायत की म्हणे मी करेक्ट कार्यक्रम केला अरे मिंद्या करेक्ट कार्यक्रम तुमचा चार तारखेला ही जनता करून दाखवणार आहे करेक्ट कार्यक्रम एकदा आणि मग मी मोदीजींना सांगितलं शहाजींना सांगितलं मी माझं काम केलंय आता तुम्ही तुमचं काम करा आणि मग त्यांनी खरी शिवसेना आणि धनुष्य बाण हे आपल्याला दिलं म्हणजे हे कोणी केलं मोदी आणि शहानी हे सर्वोच्च न्यायालयामध्ये हा मोठा पुरावा आता झाला की चोर स्वतःच्या तोंडात त्यांनी कबुली दिलेली आहे चोरांनी कबुली दिलेली आहे आता याला गुन्ह्याची याच्या ह्याला शिक्षा दिली गेली पाहिजे सर्वोच्च न्यायालय त्यांचा निर्णय देईल पण मी जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागायला आलेलो आहे ही गद्दारी ही तुम्हाला मान्य आहे या पद्धतीने आमची शिवसेना ही तुम्ही त्याला दिलीत निवडणूक आयोगाचं काम हे निवडणूक चिन्ह देण्यासाठी ठीक आहे जसं कोण पाकिट मार असत तसं पवारसाहेबांचा घड्याळ मारलं यांनी ही चोर कंपनी आमचं धनुष्यबाण चोरलं पण निवडणूक आयोगाचं काम का हे चिन्ह देण्यापुरतं मी समजू शकतो पण आमचं नाव निवडणूक आयोगाला बदलता येणार नाही मी ते मान्य करणार नाही माझ्या पक्षाचं नाव शिवसेना आहे जे माझ्या आजोबाने दिलेलं आहे आणि जर हे मान्य होणार नसेल तर त्या निवडणूक आयुक्ताचं नाव मी धोंड्या ठेवलेलं आहे हे धोंड्या मग मला विचारतील हे का तुम्ही मला धोंड्या का म्हणता मग त्यांना मी सांगेन तुमचे मालक आमच्या खऱ्या जो असली बावन कशी सोन्यापेक्षा जास्त तेजा पुंज तेजपुंज असलेला हा शिवसैनिक आहे त्याला नकली म्हणतो मग तू धोंडाने तर दुसरा कोण आहेस या या सगळ्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत ही वाट कडे नाही तर दुसरं काय तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की साधारणतः गेल्या वर्षी ते जे कोण होते किरण रिजिजू त्यांनी न्यायालयावरती ताबा मिळवण्याचा ता प्रयत्न केला होता पण सुदैवाने आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कणखर आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न हाणून पाडला नाही तर जसं इस्रायलमध्ये झालं तसं त्यांनी ती न्याय व्यवस्था कधीच घेतली असती आणि घटना बदलायचे घटना बदलायचे हे एवढ्यासाठी भीती सगळ्यांना का वाटते कारण जसं तुम्ही इकडे संजय सिंग आलेले त्यांचा दिल्ली सरकारचा जो अधिकार हा कोर्टाने दिल्ली सरकारला म्हणजे केजरीवालजीना दिला होता पण कोर्टाने दिलेला निर्णय यांनी तत्काळ लोकसभेत तो विषय घेतला आणि त्यांच्या बहुमताच्या पाशवी बहुमताच्या जोरावरती तो फिरवून टाकला कोर्टाने को दिलेला निर्णय फिरवला आणि सगळे अधिकार दिल्ली केंद्र दिल्ली सरकारचे केजरीवाल सरकारचे हे मोदींनी त्यांच्या हातामध्ये घेतले यांना चारशे पार का व्हायचंय कारण गेल्या संसदेमध्ये गेल्या संसदेच्या अधिवेशनात जवळपास दीडशेच्या आसपास विरोधी पक्षाचे खासदार यांनी निलंबित करून टाकले आणि त्यांना पाहिजे असलेले कायदे हे मंजूर करून टाकले आणि आता पार एवढ्यासाठी पाहिजे की घटना बदलण्यासाठी समोर कोणी असता कामा जी आपने कहा सही कहा जो बात पुतिन ने की जो बात हिटलर ने की त्यांनी सुद्धा हुकुमशाही आणली ती संसदेच्या माध्यमातून आणली आणि मग पाशवी बहुमताच्या जोरावरती त्यांनी देश देशाचा काबू घेतला आणि त्याच्यासाठी ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाहीये उद्धव ठाकरे तुमची लढाई लढतोय आणि म्हणून त्यांना प्रश्न पडलाय की अरे सगळं तोडलं तरी हा तुटत का नाही पवार साहेबांचा पक्ष फोडला तरी हा माणूस थांबत का नाही अशोक चव्हाणांसारखा आदर्श नेता घेतला तरी काँग्रेस अजून बहुमताच्या जोरावर आणि मी गजनी सरकार एवढ्यासाठी बोललो की याच मोदीजीनी गेल्या निवडणुकीत नांदेड मध्ये जाऊन ते बोलले होते की अशोक चव्हाण यांनी शहीद परिवारांचा अपमान केला अजूनही ती केस सुटलेली नाहीये काही निकाल लागलेला नाहीये निकाल लागण्याच्या आधी मोदीजी तुम्ही अशोक रवाना बाजूला घेऊन मांडीला मांडी लावून मांडी ला बसलात म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आणि शहीदांचा अपमान शैद परवराचा अपमान केला आहे की नाही हे उद्या जेव्हा मुंबईत याल तेव्हा सगळ्या महाराष्ट्राला का घेतलं तुम्ही अशोक रवाना हे सगळे जे काय आहेत भ्रष्टाचारी म्हणून मी म्हंटल ना मय अकेला सप्पे भारी सोबत सगळे भ्रष्टाचारी ही अशी सगळी भ्रष्ट जनता पार्टी भाकट जनता पार्टी कमळाबाई आम्ही म्हणे बाळासाहेबांचे विचार सोडले आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले आम्ही बाळासाहेबांचे अहो मोदीजी बाळासाहेब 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 तर तुमच्या वर्गात होते हा हिंदू हृदय सम्राट म्हणा पहिल्या प्रथम हिंदू हृदय सम्राट जे भाग्य तुम्हाला कधी मिळणार नाहीये कारण स्वतः पदव्या लावून अंधभक्तांकडनं म्हणून घेणं हे अशी बाळासाहेबांची सवय नव्हती जनतेने दिलेली त्यांना ती एक उपाधी होती म्हणून एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आता जे काय चाललंय तुम्ही माझ्याकडनं गद्दारी करून घेऊन हेच झालं या गद्दारीचे सूत्रधार मोदी आणि शाह आहेत हे म्हणून मी मिन्यांना धन्यवाद देतो की त्यांनी कोर्टाच्या आधी जाहीर सभेमध्येच ती कबुली देऊन टाकली या कटाचे सूत्रधार मोदीजी आणि शहा त्यांनी का आपलं सरकार पाडलं महाविकास आघाडीचं सरकार का पाडलं कारण आपलं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत नसती जर कोणी हिंमत केली असती ना तर कोणी असता महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणारा कोणी असता त्याचे डोळे हातात काढून त्याच्यात दिले असते मी पण आताची जी काही फेकड लोक गेलेत अह डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत नाही संपूर्ण महाराष्ट्र लुटला जातोय म्हणजे ज्या शिवछत्रपतीने स्वराज्यासाठी लुटली होती तो छत्रपतींचा महाराष्ट्र सुरतेचे दोन लोक दिवसा लुटत लुटतायत आणि हे मिंदे शेपट्या हलवत तिकडे लाचारी करत पण ते लाचार झाले म्हणून आपण लाचार झालोत आपल्याला लाचार होऊन चाल चालणार नाही कारण सगळे आपले पूर्वज अगदी आपले छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट सगळे जे कोणी आहे सगळे साधू संत अगदी लोकमान्य टिळक सुद्धा आपल्याकडे बघत असतील ज्या टिळकांनी तेव्हा इंग्रज सरकारच्या वेळेला भर कोर्टात सांगितलं होतं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे धाडस फक्त तेव्हा महाराष्ट्राने केलं होतं एक मराठी माणूस लोकमान्य टिळकांच्या रूपाने तो ती गर्जना केली होती मग तोच महाराष्ट्र आज काय करतोय टिळक बघत असतील आणि महाराष्ट्राने ठरवलं पाहिजे की होय स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी राखणारच कोणी आला तरी आम्ही त्याला तो घेऊ देणार नाही हे बाकीचे सगळे प्रांत उभे राहिलेलेच आहेत दिल्लीमध्ये सुद्धा संजय सिंग लढा देत आहेत केजरीवाल आतमध्ये तुरुंगात आहेत पण एक नारा संजय जी म्हणजे अच्छा लगा जो आपने स्वागत जो लोग थे उन्होंने कहा जेल का बदला वोटचे तुरुंगात टाकलं आम्ही तुम्हाला मत देणार नाही आम्ही तुम्हाला खाली खेचतो आणि जे शेतकरी मी तर आता उद्या पण जाणार आहे परवा पण जाणारे रोज माझ्या सभा होत आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही तुमचे न्याय हक्क मागायला दिल्लीमध्ये चालला होता तुम्हाला येऊ दिले नाही दिल्लीमध्ये ज्या बंदुका चीन वरती रोखायला पाहिजे होत्या त्या बंदुका तुम्ही शेतकऱ्यांवरती रोखल्यात माझ्या शेतकऱ्यांवरती तुम्ही अश्रूर सोडलेत तारेची कुंपणे टाकली खिळे टाकले नाही माझा अन्नदाता अन्न घेऊन या दात्याला बाहेर ठेवा शेतकऱ्याला येऊ नाही दिलं आता शेतकऱ्यांनी शेतकरी म्हणून शेतकरी बनून, बनून मतदान केलं पाहिजे आणि ज्या मोदी सरकारने तुमच्या हक्काच्या राजधानीमध्ये तुम्हाला येऊ दिलं नाही त्या मोदी सरकारला आता दिल्लीत तुम्ही परत येऊ द्यायचं नाही ही शपथ घेऊन शेतकऱ्यांनी आता मतदान केलं पाहिजे आणि मला वाटत की मशाल पुरेशी भडकलेली आहे ज्या हातात मशाल आहे तो हात सुद्धा मजबूत आहे आणि मजबूत हातामध्ये मशाल धरल्यानंतर विजयाचं रणशिंग हे आपण फुकलंच पाहिजे विजयाचं रणशिंग फुकलंच पाहिजे आणि म्हणून मी तमाम इथल्या जे काही आजूबाजूचे अगदी अमोलचा सुद्धा वॉर्ड आहे पुण्याचा आहे सगळ्या वॉर्ड वॉर्डामध्ये जसं सुप्रियाताई तू सांगितलं तसं मी सांगतोय जिथे जिथे जी जी आपली उमेदवार मंडळी ज्या ज्या पक्षाचं चिन्ह घेऊन उभे असतील काँग्रेसचा असतील हात तर शिवसैनिकांनी हाताचं काम करायचं जिकडे तुतारी फुकणारा मावळा असेल त्या राष्ट्रवादीचं काम शिवसैनिकांनी करायचं आणि मशाल असेल तिकडे तर प्रश्नच नाही मशाला अशी भडकली पाहिजे की त्याच्यामध्ये हुकुमशाच आसन हे जळून भस्म झालं पाहिजे आणि चार तारखेला लोकशाहीच्या विजयाचा जल्लोष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो होईल त्याच्यामध्ये मला हा मावळचा प्रांत सुद्धा पेटून उठलेला दिसला पाहिजे एवढीच एक अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद कोणी जाऊ नका यानंतर सर्वप्रथम ज्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि सर्वप्रथम विजय सुद्धा जे साकारणार आहेत त्या आदरणीय संजयदा वाघीपाटी यांना विनंती आपण थोडक्यामध्ये आभार आहे पिंपरी रोड जाऊ नका साहेबांचा सत्कार आपल्याला करायचा आहे कोणी जागा सोडू नका साहेबांचा सन्मान आपल्याला करायचा आहे सन्मान या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब त्याचप्रमाणे माननीय बाबा त्याचप्रमाणे माननीय शुक्लाजी त्याचप्रमाणे सिंगजी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे प्रमुख या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आपण सर्वजण बराच वेळ झाला एकदा आपल्याला साहेबांना हात वरती करून मोबाईल दाखवून आपल्याला सर्वांना ताकद दाखवायची आहे सर्वांनी सर्वांना सर्वांनी